संघाच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या गावच्या सरपंच श्रीमती सुमित्रा आई वावळे, या कार्यक्रम आपल्या गावचे उपसरपंच विठ्ठलरावजी बोडके, सुनीलजी बावळे, माझ्यासोबत आलेले परमेश्वर भोगरे. एखादी आरची तयार व्हावी, एखादा नट तयार व्हावा, अभिनेता तयार व्हावा, या आपल्या अपेक्षा आहेत. नुसतं नृत्य करणारेच म्हणून नाही, तर अनेक वाव या त्यांच्या कलागुणांना या माध्यमातून आपण व्यासपीठ निर्माण करून दिला. कार्यक्रम घेणं खूप जिकरीचं आणि अवघड आहे आपा गोने सरांनी सांगितल्यासारखं, पण हे कार्यक्रम सक्सेस करणं फक्त पत्रकारांचंच कर्तव्य नाही, तर सर्व तरुण सहकारी असतील, गावातली करती धरती मंडळी असतील, महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचा मान सन्मान आणि हे नृत्य त्यांच्या मुलाचं कौतुक पाहण्याची संधी एकला मिळालेली आहे. यामध्ये सगळ्यांनी सहकार्य करावं अशी सगळ्यांकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण आवर्जून मला या कार्यक्रमासाठी बोलवलं, सहभागी करून घेतला, त्यामुळं पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व या ठिकाणी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय maharashtra. स्तंपन कुठं आहे की काय नाही की अशी परिस्थिती या देशामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तेव्हा सगळ्यात मोठ्या अपेक्षा तर पत्रकाराच्या असतात. जर गाडीला ड्रायव्हरच नसेल तर या राज्याची गाडी कशी चालणार आहे? शासन घोड्यावर बसल्याच्या नंतर जर त्याला लगामच नसेल तर ते घोडं कोण आवरणार आहे? बैलाच्या नाकात येसन घालून जर त्याला कासराच नसेल तर ते बैल तासानं कसा चालू शकणार आहे? याही गोष्टीचा कुठेतरी पत्रकार म्हणून या ठिकाणी विचार करणं. नुसतं पत्रकारांनी नृत्य स्पर्धा ठीक आहे, विद्यार्थ्याच्या तुम्ही आयोजित केला, या राज्यकर्त्याच्या जर नृत्य स्पर्धा आयोजित maharashtraत केल्या आणि त्यांना जर तुम्ही बोटावरती असं नाचवायला जर लावलं तर खऱ्या अर्थाने maharashtraतल्या जनतेला खूप त्या गोष्टीचा या ठिकाणी आनंद या ठिकाणी होऊ शकणार आहे. कोण तर जागे आहे का या देशात? अरे झोपलेल्याला तर कोणाला उठवता येत आहे, पण झोपीचं सोंग घेणाऱ्याला पत्रकारांनीच उठवलं पाहिजे, ही पत्रकाराकडून या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि अत्यंत चांगला आपण या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला, कारण आमच्या लहान मुलामध्ये खूप गुण असतात, त्या कलागुणांना वाव या ठिकाणी आपण नृत्य स्पर्धा असतील किंवा वेगळ्या वेगळ्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येक शाळेमध्ये आज मला वाटतंय माझा हे तिसरा कार्यक्रम आहे, स्नेह संमेलन असेल, वेगळ्या वेगळ्या माध्यमातून खूप चांगले. आज खरंच तर आपल्या गावातले सुद्धा चिमुकले लेकरं आता आपल्याला कौतुक करावं वाटत नाही.